मज तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. जेव्हा ज्ञान भक्तीपूर्ण परिपूर्ण झालेलं व्यक्तिमत्व जगाच्या मालकाच्या दारात स्थानापन्न होतं, स्थिरावर होतं, त्या दिवशी कळतं मी कोण आहे. ज्या दिवशी कळतं मी कोण आहे, त्या दिवशी कळतं तू कोण आहेस. ज्या दिवशी तुझा आणि माझा संबंध कळतो ना परमात्म्या, तेव्हा कळतं तू आणि मी वेगळा नाही. अवतार pandurang नाव ठेविले ज्ञानी, काल ज्ञान राजा महाकैवल्य तेजा. मग आम्ही आयुष्य कोणाला मागतोय? व्यक्तीला, त्या साधनेला, त्या परंपरेला. आम्ही आयुष्य मागतोय त्या सत्यकर्माला, आम्ही आयुष्य मागतोय त्या सेवेला, त्या व्यक्तीनं जी प्रारब्धाने त्याच्या पदरात पडल्यावर केली. मग आम्ही आयुष्य नामदेवरायचं मागतायत ते कुठल्या एका व्यक्तीला नाही, कुळाला. आणि जनरेटिव्ह जनरेशन, अनुवंशिकता ही संतांना माहीत आहे. म्हणून आयुष्य हे त्या कुळाला मागितलं जातं ज्या कुळामध्ये परमार्थ आहे. जरा असं त्याचा लवलेश नाहीये, कल्पनेचा लवलेश नाहीये. त्या कुळासाठी आयुष्य, त्या कुळासाठी अभंग आहे. पण आम्ही आज सामर्थ्याने जर त्या कुळाला आयुष्य मागतोय तर आम्हाला ज्ञात आहे, जर ही पिढी जगली तर आम्ही जगल्याशिवाय एक संत व्हावे महाराष्ट्राचं कल्याण होतं. एका मातीमध्ये एक संत व्हावे, ज्ञानोबारामुळे ज्ञान कळावं, तुकोबारांमुळे वैराग्य कळावं, भक्ती आम्हाला जनाई मातेमुळे कळावी, नामचिंतन नामदेवरायांमुळे कळावं, शांती नाथबाबांमुळे कळावी. हे एका संतांमुळे आम्हाला सामर्थ्य कळतंय. हा एक वैष्णव जगला की अखंडितपणे कुळ नव्हे, अखंडितपणे ती माती, ती भूमी, ते सामर्थ्य त्या ताकदीने त्या जागेला मिळतंय. मग आमच्यासाठी तो एक वैष्णव अखंडितपणे देवाचा अवतार. पण आम्ही त्या कर्माला, त्या परंपरेला, त्या ज्ञानाला, त्या कुळाला आयुष्य मागतो. नामदेवराय म्हटले किती? एक कल्प दहा हजार वर्ष. तसा सामर्थ्याने शब्दशः विचार केला तर ज्याची कल्पना करताना मी असं अकल्प, आणि शास्त्राने विचार केला तर एक लाख छत्तीस हजार सत्याऐंशी वर्ष आयुष्य अकल्प. हे अकल्प आयुष्य कोणाला द्यायचं? एका व्यक्तीसाठी एका माझी या सकळा, हा शब्द लक्षात ठेवा, सकळा तो एकासाठी नाहीच. हा अट्टहास एकासाठी कशाला संत करतील आणि एकासाठी करतील ते संत कसे? आपण आपल्या कुटुंबाचा विचार करतो, संत आपल्या कुटुंबाचा विचार करत, संत स्वतःचा कधीच विचार नाही करत. जगद्गुरु तुकोबारायांनी सगळ्या देहूला दान केलं हे सगळ्यांना माहित आहे, पण असताना दिलं यात काय नवल आहे? संतांनी नसताना सुद्धा, संतांनी नसतानाही मागे पुढे बघितलं. तुकोबारायांनी सगळं सगळं देहूला दिलं. स्वतःची बायको लेकरं अन्न अन्न करून गेली तरी सुद्धा जगाच्या मालकाकडे तक्रार नाही केली. बरे झाले देवाने घाले दिवाळे परिया दुष्काळे पिढा गेली. फक्त संत कोणाला म्हणावं हे लक्षात घ्या.
तुकोबारायांना दोन पत्नी रखमा आणि जिजा. तुम्ही लय हौसनं ऐकू नका, त्यांनी काय हौसनं केल्या नाही. ती म्हणतात संतांनी दोन दोन केल्या, मला एक का, तुम्ही तुमचं बघा, संतांची बराबरी करू नका. संतांनी पहिली पत्नी रखमा केली, तिला बाळ होत नाही म्हणून आईबापांना हट्टा खातर दुसरी करायला लागली. पण देवाचं गणित इतकं बेकार बिडकर, दुसरी केल्यावर दुसरीच्या आधी पहिलं लेकरू. देव बी लय खतरनाक महाराज, देवाची परीक्षा घ्यायची नसते. दोन बायका रखमा आणि जिजा. जिजालाच आपण आवली म्हणतो. रखमा दुष्काळात अन्न अन्न करून गेल्या, दोन मुलंही गेली, राहिली ती आवली आणि तीन लेकरं. आता ही आवली एका लुगड्यावर संसार करायची माय तुकोबाचा. किती? अख्ख्या संसारात तिला एक लुगडं होतं आणि गरीबाची नव्हती. पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायांची बायको आवली. चौदाशे पंचवीस माणसं तिच्या बापाच्या हाताखाली एका दिवशी कामाला असायची. छत्तीसशे एकर ऊस होता तिच्या बापाचा. बार्शी नाक्यावर नव्हता, पुण्यात होता. आहे की नाही? जागेला किंमत आहे ना. आपलं काय पटांगण रिकामच आहे. छत्तीसशे तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. तुमचं बरं आहे ना? आपलं सहज विचारलं महाराज, तुमची तीन टाइम खाती तरी माहेरी गेल्यावर म्हणते काय बाय जरा भेटलंय, मी आई माणूस सांभाळलंय, तीनदा खाऊन बघ. तुमचं काय खरं आहे? आणि खरं सांगते, योग्य पत्नी मिळायला, योग्य सहसंगनी मिळायला फार मोठं पुण्य लागतं. परमार्थ करणारी बायको, मोठ्यांचा आदर करणारी बायको, व्रतवैकल्य करणारी बायको, सामर्थ्याने नाती जपणारी बायको ज्या पुरुषाला मिळते त्या चांगल्या कर्मांचं लक्षण आहे की तुमची बायको सगळ्या गोष्टींचा आदर करतीये, घर जपतीये, सासू सासरे जपतीये. त्या कलियुगात योग्य पत्नी मिळणं एवढं सोपं खरंच नाही. आजकाल आजकालच्या मुला मुलींना विचारलं ना, काय बाबा?